आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार, आता आपण आलेलो आहोत संत श्री देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या नगरीतील आठवडे बाजारात पिंपळेश्वर ह्या परिसरामध्ये आपण जाणून घेणार आहोत तिथे बाजार करण्यासाठी आलेल्या मंडळींचा कौल काय आहे, बागलाण विधानसभा मतदारसंघातील कोण मारणार ह्या वेळची आमदारकीची बाजू, कौल जाणून घेण्यासाठी आपण ह्या बाजारात फेरफटका मारणार आहोत. तुम्हीही माझ्यासोबत या, बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी सुरुवात केली आहे. दादा, आपलं गाव कोणतं?
सटाणा तालुक्यातून कर म्हणून खेड आहे, तिथले आम्ही नामपूर रस्त्याला.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा असेल?
अं, दिलीप मंगळू बोरसे निवडेल.
काय कारण?
कारण असं आहे, त्यांनी कामं चांगले केलेले आहेत, पुलांचे म्हणा, रस्त्यांचे म्हणा, आणि त्यांची स्वतःची व्यक्तिगत अ, पब्लिकमध्ये जाण्याची शैली चांगली आहे, म्हणजे लोकांशी संपर्क चांगला आहे, वादविवाद नाही, कुठले जातीवाद नाही, काही नाही काही नाही.
त्यांच्या विकास कामांवर तुम्ही खुश आहात?
हो, शंभर टक्का खुश आहोत.
वाटतं ते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार म्हणून निवडून आले तर त्यांचा विकासाचा अजेंडा जे तुम्ही म्हणता त्या पद्धतीचे कामं पुन्हा बागलाण तालुक्यामध्ये सुरू ठेवतील?
हा की डबलचे कामं होतील. कारण काय आहे, त्यांचे जे कामं करण्याची क्षमता आहे ती आता तळागाळापासून ते करतायत, प्रत्येक ठिकाणी जात आहेत, रस्त्यांचे म्हणा, काही समस्या असतील ते सोडतायत ते.
तुमच्या गावात विकास कामं केलीत त्यांनी?
हो, शंभर टक्का विकास कामं झालेले आहे.
एखादं काम सांगता येईल?
हा डोम केलेला आहे, काँक्रिटीकरण झालेलं आहे, डांबरीकरण झालेलं आहे, बरेच कामं झालेले आहेत गावातले.
पण या मागे काही आमदार होऊन गेले, त्यांनी त्या तुमच्या गावात काही विकास कामं केलीत?
नाही, इथून मागे काही कामं झालेले नाहीत आमच्या गावात.
कोणाच्या कामावर समाधान आहात?
बी जे पी सरकारमध्ये आता जे मागे निवडलेले होते डॉक्टर सुभाष भामरे, त्यांनी कामं केले काही आणि आमदारनी केलेले आहेत.
तुमची पसंती कोणाला मग, तुतारीला की कमळला?
कमळला.
आपलं गाव कोणतं?
सटाणाचे.
काय वाटतं आमदार कोण बनेल यावेळेस बागलाण तालुक्याचा?
आमदार तर खरं काय नाही हो, कोणी आलं ते सारखंच आहे, काही फरक नाही पडत.
विकास कामं केलेत का आमदारांनी गावामध्ये काही?
गावामध्ये केलेत बुवा.
मग काय वाटतं तुम्हाला?
काय कोणी बी आलं आपल्याला काही हे नाही, कारण कोणताही आमदार आला तर काय कोणी काही करत नाही, काही नाही, सारखंच येते.
म्हणजे मग याचा अर्थ आमदारांनी गावात विकास कामं केलीच नाही?
केलेली आहेत यांनी केली बुवा.
कोणी केली?
आपला दिलीप बोरसे.
मग तुमची पसंती कोणाला, तुतारीला की कमळला?
ते पुढचं आत्ता नाही सांगू शकत आम्ही.
आणि अजित, आपण आजींचा कौल जाणून घेणार आहोत. आजी, कुठल्या गावाचे आहेत आपण?
ठेंगोडा.
काय वाटतं आमदार कोण बनेल यावेळेस बागलाणचा?
ते आता निवडील त्या समजाल.
कोणाला तरी एकाला मतदान करावं लागेल ना, कमळला का तुतारीला?
आता कोणाला आता आज सांगतील त्यांना करू.
एस टीचं भाड्यामध्ये सूट आहे, त्यानंतर लाडकी बहिणीचं योजनांचे तुम्हाला लाभ मिळतो?
हा हा.
कोणता लाभ घेता तुम्ही?
आम्ही ते विधवाबायांचं.
मग तुमचं मत कोणाला?
आता बघू ना कोणाला.
आपलं गाव कोणतं?
मुंजवाड.
काय वाटतं आमदार कोण बनेल यावेळेस?
आमदार हो म्हणे ना आपला काय मग बोरसे.
का दीपिकाताई चव्हाण?
नाही नाही, शक्यता नाही वाटत मला.
काय कारण बोरसे साहेबच का बरं निवडी येतील?
काम चांगलं करस ना.
काय काम करेल शे त्यासने असे?
सगळं सडके काय अमुक काय ते काय ईज बोर्डनं काय सगळं.
अशा कामावर खुश आहेत तुम्ही?
मग गरीब दुबळं कामं कर.
नाही, त्यासनी अशा कामं करेल शे त्यांनावर खुश आहेत तुम्ही?
हा ते हाय कसं काय आवाज.
तुमले वाटच का त्या परत निवडी होणार तर त्या अशाच कामं चालू ठेवतील?
हा शंभर टक्का.
मग तुम्ही पसंती कोणले, कमळले का तुतारीले?
कमळ आहे कमळ आहे.
दरानं दरानं
दराण्याच्या आत काय काय वाटतं, काय आहे येणारा आमदार कोण असू शकतं बागलांचं?
काय दिलीप मंगळ बोरसेने खूप कामं केले आहेत आमच्या गावाकडं, खूप ताकद आहे त्यांची लावलेली.
काय काम केलंय त्यांनी असं एखादं काम सांगा ना.
आमच्याकडे सिमेंटच्या गल्ल्या केले, सभा मंडप दिले त्यांनी, गरीब गोबालाला काही योजना दिल्या त्यांनी, लाडकी बहीणची योजना, आपलं परत असं कोणाचं आता झोपडं चटलं किंवा ते योजना दिली.
काय दराण्यात एकंदरीत वातावरण, तरुणांच्या मनामध्ये कोणाला पसंती आहे?
दिलीप मंगळ बोरसेलाच.
सटाणा.
काय वाटतं आमदार म्हणून कोणाचा चेहरा असेल यावेळी?
येणार मला.
तुतारी का कमळ?
ते नाही सांगता येणार.
सटाण्यात आमदारांनी काम केलंय का काही?
काही केलेलं आहे सगळ्यांनी, का काम केलेलं आहे. दिलीप बोरसेने केलेले आहे, संजय चव्हाणनं पण केलेले आहे, सगळे करतील.
दीपिकाताई चव्हाणांनी एखादं काम केलं असं तुम्हाला आठवतं का की त्यांनी हे काम केले ते सांगू शकता तुम्ही? काय काम केलेलं होतं?
पुलाचं काम केलेलं आहे त्यांनी,
पुलाचं काम केलं होतं. कुठल्या पुलाचं?
अं, सटाणा पूल.
अच्छा, आणि आमदार साहेबांनी काय केलं? विद्यमान आमदार जे होते बोरसे, त्यांनी काय काम केलंय का?
दिलीप बोरसेने बरंच कामं केलेले आहेत, सगळ्यांनी कामं केले आहेत, आपण ते नाही म्हणत. कोणी आले तरी आम्हाला पवित्र आहे.
तुमची पसंती कोणाला?
नाही सांगू शकत मी.
करे.
काय वाटतं आमदार कोण बनेल यावेळेस?
यावेळेस आमचा दिलीप बोरसेच बनेल, कारण त्यांनी विकास खूप केला आहे. आमच्या गावाचा छोटंसं लोकसंख्या गाव आहे आमचं, बाराशे लोकसंख्याचं गाव आहे, तरी आम्हाला दीड दोन पाच कोटी दोड दीड ते दीड कोटीपासून ते चार कोटीपर्यंत आमच्या गावाला कामं दिलेली आहेत आणि भरपूर विकास चालू आहे. आज मोदी सरकारचा आज लोकसभेमध्ये आज आपल्या जिल्ह्यांमध्ये पराभव झाला, कार की कारण शेतकरींचा खूप नाराजगी जा होती. पण दिलीप साहेब असे आहेत की शेतकरी आणि विकास हा सर्वां त्यांच्यासोबत आहे, त्याच्यामुळे आम्ही दिलीप साहेबांसोबत आहे आणि दिलीप साहेबांचाच विजय होईल हे आम्हाला पूर्ण खात्री आहे.
काय काम केलं त्यांनी तुमच्या गावात?
आमच्या गावात कॉन्क्रिकेटर कॉंग्री कॉन्क्रिटीकरण झालेले आहे पूर्ण. आता आमच्या गावात रस्ता आहे, एकदम खराब रस्ता आहे, त्यांना दीड कोटीची मंजुरी दिलेली आहे. परत एक दो करे आणि कोळीपाडाचा रस्ता आहे, त्याला पण आज जवळजवळ सव्वा कोटीची मंजुरी झालेली आहे. परत आमच्या गावाला डोम झालेला आहे, राम मंदिरला पैसे दिलेले आहेत. परत आमच्या गावाला आता मंगल कार्यालयाचे त्यांनी नियोजन दिलेले आहे, म्हणजे मंजूर झाल्यासारखं आहे. म्हणजे आमच्या छोट्याशा लोकसंख्या गावात एवढे पैसे त्यांनी मंजूर करून दिले, त्याच्यामुळे आम्हाला दिलीप शिवाय दिलीप साहेब शिवाय पर्याय नाही.
वाटतं आणि याच्या मागे जे मा-, माजी आमदार होते त्यांनी तुमच्या गावात काही कामं केली होती?
नाही, ते झाले असतील पण एकदम छोटे, म्हणजे पाच पन्नास लाखापर्यंत कामं केले. त्यांना मी नाराज नाही म्हणत, ते की बुवा विपक्षी आहेत म्हणून त्यांना विचित्र काही बोलायचं आणि टीका करायची असं नाही. पण आम्हाला दिलीप साहेबांनी जे दिले ना, इथून मागं कोणी दिलेलं नाही. कुठलाही पक्षाचा कोणी आमदार झाला असेल, दिलीप साहेबांनी जे कामच्यासाठी काम केलं तसं काम कोणीच केलेलं नाही आमच्या गावाला.
गाव कुठलं?
पिंपळदर.
काय हवा आहे?
अं, सध्या तर बी जे पीचीच हवा आहे साहेबांची, दिलीप साहेबांची.
काय कारण?
कारण अं, यावर्षी त्यांच्या नावावर नाही तर कामावर अं, यंदा मतदान होणार आहे. कारण या यावर्षी जसे आमच्या मित्र त्या मित्राने सांगितलं की समाज मंदिरासाठी, स्मशानभूमीसाठी, परत आमच्या गाठी गावासाठी दोन कोटी रुपयासाठी त्यांनी पाईपलाईन आणि ठेंगोड्याहून पाण्याची व्यवस्था करून दिली.
काय काम केलंय त्यांनी?
घर घर नळपर्यंत जी मोदींनी व्यवस्था आपली योजना आहे ती आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम साहेबांनी केलं आहे. तर काँक्रिटीकरण असो किंवा गल्लीमध्ये ते आपले सिमेंट सिमेंट काँक्रिटीकरण, गट्टू बसवण्याचे काम असो, आमच्या गावात पूर्ण विकासाचं काम जे आहे आ- आत्तापर्यंत कोणत्याच पंचवार्षिक कोणत्याच नेत्याने काम केलेलं नाही, तेवढं ह्या वर्षी यांनी केलेलं आहे.
दादा, तू एक युवक आहे, युवक म्हणून येणाऱ्या जो कोणी आमदार निवडून येईल बागलाणचा, काय अपेक्षा आहे युवक म्हणून युवकांसाठी?
युवकांसाठी असं आहे की त्या साहेबांनी आत्तापर्यंत जे काम केलं आहे ग्रामीण लेवलपर्यंत, पण आता आपल्या सिटी मात्र मार्गे तरुण युवांना की जेवढं मार्गदर्शन करून व्यवसाय वाढवता येईल किंवा एखादी कंपनीमार्फत किंवा काही करता येईल, तेवढं साहेबांनी एकच विनंती आहे की तेवढं साहेबांनी तरुणांकडे फक्त की काम लागावं म्हणून काहीतरी योजना किंवा कंपनीचं मार्फत नियोजन करावं.
दादा, आपलं गाव कोणतं?
यशवंतनगर.
तुम्ही हा जो काही माल आणला आहे तो तुमच्या स्वतःच्या शेतीचा आहे?
हो, स्वतःच्या शेतीचं आहे.
काय वाटतं येणाऱ्या निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून कोण निवडून येऊ शकतं? कमळ का तुतारी?
आता ते काही सांगावं आता,
निवडावं तर कोणाला तरी एकाला लागणार आहे. तुमच्या मनात पसंती कोणाला?
तर ते नाही सांगू शकत.
तुमच्या गावात विकास कामं झालीत का?
ते नाही.
आपलं गाव कोणतं?
ब्राह्मणगाव.
काय वाटतं येणारा बागलाणचा आमदार कोण असेल?
बदल व्हावा.
बदलमध्ये कोण अपेक्षित?
अं?
बदलमध्ये अपेक्षित
सत्ताधारी नको, जो आहे तो नको ना आम्हाला, बदल हवा आहे.
मग सतरा उमेदवार आहे,
सतरामध्ये दोनच टप, तीनच टप पडले आहेत ना.
मग तिघींपैकी एक कोण?
नाही, एक अजून निश्चित नाही सांगू शकत, अजून आठ दिवस बाकी, दहा दिवस बाकी आहे, त्याच्यामुळे आम्ही निश्चित ॲव्हरेज नाही सांगू.
गावात आम विद्यमान आमदारांनी काही कामं केलीत आपल्या?
केले आहेत काही, केले आहेत काही, फक्त उद्घाटनच केलं करून निघून गेले आहेत. आत्ता उद्घाटन केले आचारसंहितेच्या अगोदर, बाकीचं काही नाही. अगोदर केले असेल ते नाही माहिती, पण आचारसंहिता लागण्याच्या अगोदर दोन दिवस अगोदर दोन तीन कामं
मग हे विद्यमान आमदारानंतर माझे आमदार पण होऊन गेले, त्यांनी काही कामं केली त्यांच्या कार्यकाळात?
केले आहेत ना, केले आहेत ना.
कोणाच्या कामावर समाधानी आहात?
नाही, आम्ही कामावर काय समाधानी, कामावर समाधानी म्हणजे काम आबा ते कामावर समाधानी असं असं की थोडाफार आ- काम चांगलं होतं, काही वेळेस काम बोगस क- आणि ते शेवट ते कॉन्ट्रॅक्शनवर काम असतात, ते काही काही वेळेस चांगलं करतात, काही वेळेस बोगस करतात.
ताई, काय वाटतं, आमदार कोण बनेल यावेळेस बागलाणचा?
दिलीप बोरसे.
काय कारण?
चांगले कामं करताय.
आपलं गाव कोणतं?
इथलंच आहेत.
आपल्या गावात काही काम केले त्यांनी?
हो, क करताना.
करताय, त्यांच्या कामावर समाधानी आहेत?
त्यांना हो.
ताई, कोणतं गाव आहे तुमचं?
सटाणा.
काय वाटतं, कोण बनेल आमदार?
दिलीप बोरसे.
कामं केले त्यांनी गावात?
हो, केले आहेत.
समाधानी आहेत त्यांच्या कामावर?
हो हो.
लाडकी बहीण योजनेचे पैसे वगैरे मिळतात?
हो, भेटतात.
ताई, तुमचं कुठलं गाव आहे?
सटाणाचे.
काय वाटतं तुम्हाला?
आमदार बोरसेच पाहिजे आम्हाला.
दुसरं का नको?
नाही पाहिजे आम्हाला. आरक्षणमुळे आम्ही आमच्या आमदार बोरसेलाच मतदान करणार.
आपण जाणून घेऊया. दा- बाबा, गाव कुठलं आपलं?
आमचं गाव मुंदवाड.
काय वाटतं, कोण बनेल आमदार?
आमदार दिलीप बोरसेच बोलतील.
काम केलंय त्यांनी मुंदवाडमध्ये?
काम केलेले, प्रत्येकाच्या घरी आलेले आहे आणि का काम पण आणि आम्हाला तर मंत्री व्हावी इच्छा आहे आमची.
अच्छा. दादा, तुझं गाव?
इथलंच आहे.
काय वाटतं, कोण बनेल आमदार?
दिलीप बोरसे.
का बरं?
काम चांगले त्यांचे.
कोणतं काम आवडलं त्यांचं?
त्यांचे सगळे काम आवडलेले.
वाटतं ते निवडून आल्यावर परत कामं चालू करतील, असे सुरू ठेवतील?
शंभर टक्के काम सुरू राहतील त्यांचे.
तुमचं गाव बाबा, कुठलं गाव आहे तुमचं?
चौगाव.
काय वाटतं, कोण बनेल आमदार?
आपल्याला दिलीप मंगळू बोरसे आणि ते भावी मंत्रिपद मिळणार म्हणजे शंभर टक्के मिळणार त्यांना. कोणी अपेक्षा बी केली येईल.
पण त्यांनी विकास कामं केलीत का?
काम आमच्या इथं पाईपलाईन एवढी आणि सटाणा सुद्धा पाईप त्यांनीच आणलेली, आमच्या गावात सुद्धा वॉटर सप्लाय ठेंगोड्यापासून आणून दिलेली आहे त्यांनी. हां, एकदम समाज आदिवासी वस्ती रस्त्याचे कामं सर्व करून दिलेले आहेत त्यांनी.
समाधानी आहात तुम्ही या कामावर?
दिलीप बोरसेसारखा कोणी नेतासुद्धा अजून पुढे येणार बी नाही आणि होणार बी नाही.
दाजी, आपलं गाव कोणतं?
सटाणा.
काय वाटतं, आमदार कोण बने या टाइमली?
भाऊ, आता त्यांना त्यांना नसीब ना बाग राहतच, आमनासारखं काय सांगी.
पण त्यासनं
काय नुसतं डांग मद्दी देवानं आणि घर येवानं.
पण त्यासनं नशीब आपलाच हात माशे ना. कोणले मतदान? तू तर
आपला हात माशे ना, तरी बी आता त्यांनी मर्जी भगवंतनी.
मग तुम्ही कोणले मतदान दिशात, कमळले का तुतारीले?
भाऊ, आम्ही मत कोणले सांगतात बी नाही आणि काही नाही, ज्याले पटणं त्याले दी देवानं मोकळं व्हा.
कोथिंबीर विकतायत तुम्ही, ही तुमच्या स्वतःच्या शेतातली?
स्वतःची.
काय भाव चालू आहे?
ते काय दहा रुपये लागले.
तो माल आहे त्याला योग्य भाव मिळतो का?
नाही ना, भेटत नाही ना.
सरकारकडून काय अपेक्षा आहे?
आता काय सांगायचं?
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार कोण होईल?
ते काय सांगता येईल आता.
कमळ का तुतारी?
बर, कमळ.
मावशींचा कौल जाणून घेणार आहेत. काय वाटतं, कोण बनेल आमदार?
अंदाज तर नाही आहे तसा.
पण तरी सुद्धा
जो योग्य असेल खरोखर.
योग्य कोण आहे मग? विद्यमान आमदारांनी आपल्या गावात भागात काम काही केलीत का? तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव खमताना आहे, बागलाण तालुक्यातलंच. तर काही कामं केलेले आहेत, केलेले नाहीत असं नाही.
मग तुमची पसंती कोणाला?
तसं आपली पसंती तर आहेच आधीच केलेली.
कोणाला कोणाला, कमळला का तुतारीला?
कमळाच आहे.
पण मावशींचा कौल जाणून घेणार आहोत. गाव कोणतं आपलं?
पिंपळकोठे.
काय वाटतं कोण बनेल आमदार यावेळेस?
दिलीप मंगळू बोरसे.
गावात कामं केली त्यांनी?
हो, केलेले.
पण दोन महिला पण रिंगणात आहेत ना, दीपिकाताई चव्हाण आहे, जयश्रीताई गरुडे, तरी तुमची पसंती कुणाला?
हां, तिकडेच आहे आमची.
ताई, तुमचं गाव?
सटाणा.
काय वाटतं तुम्हाला?
एक नंबर दिलीप मंगळू बोरसे.
कामं केली त्यांनी आपल्या परिसरात, भागात?
शंभर टक्के, शंभर टक्के.
वाटतं ते पुन्हा निवडून आल्यावर असंच काम करतील?
आम्ही हार टाकून दिलाय त्यांना.
मावशी, आपलं गाव कोणतं?
अजमेर सौंदान.
काय वाटतं आमदार कोण बनेल यावेळेस?
आमदार ते काय सांगता येतं.
मतदान तर करावं लागेल ना?
मतदान तर बी जे पीलाच राहील.
कोणाला?
बी जे पीला.
काम केलं त्यांनी तुमच्या गावात?
मग आता आमच्या गावात काम केलं आहे का नाही केलं आहे? आता मी आम्ही मळ्यात राहतो ना हो.
पण तरी गावात येत असाल ना, कामं दिसत असतील नसतील?
गावात गावात येतं, गावात एवढं प्रसंगच नाही यायचा, समजलं?
तुमची पसंती?
आमची पसंती आमची पसंती तर बी जे पीचीच आहे.
दादा, आपलं गाव कोणतं?
आराई.
काय वाटतं कोण बनेल आमदार यावेळेस बागलांचा?
दिलीप बोरसेच बनतील.
काय कारण?
ते कार्य करतात चांगलं.
काय काम केलं त्यांनी गावात विकासाचं?
मग केलेले आहे ना.
काय काम केलंय?
भरपूर कामं केली ना.
एखादं काम सांगा.
रस्ते, पाण्याची व्यवस्था.
तुमच्या गावामध्ये आपल्या बागलाण मतदारसंघामध्ये माजी आमदार पण होऊन गेलेत, खूप आमदार होऊन गेलेत यापूर्वी, पण त्यांनी तुमच्या गावात त्या काही विकासाची कामं केलीत का यापूर्वी?
केलेत ना, काही नाही केले, काही नाही केले.
काही तरुण मंडळी या ठिकाणी आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. दादा, आपलं गाव कोणतं?
सटाणा.
काय वाटतं आमदार कोण बनेल यावेळेस?
दिलीप मंगळू बोरसे.
काम केले त्यांनी?
हा.
दादा, तुमचं गाव?
सटाणा.
काय वाटतं तुम्हाला?
बोरसे साहेब.
दुसरा का नको?
दुसऱ्यांनी काम केलेलं नाही बोरसे साहेबांनी, यावर्षी कामाची पावती दिलेली आहे.
दादा, तुमचं गाव?
सटाणा.
काय वाटतं तुम्हाला?
बोरसे साहेब.
काय कारण?
कारण की त्यांनी तेवीस कोटीची निधी आणली सटा बागलाण तालुक्यात, त्याच्यामुळे.
तुमचं गाव दादा?
सटाणा.
काय वाटतं तुम्हाला?
दिलीप मंगळू बोरसे.
काम केलं त्यांनी तुमच्या भागात?
हो. पाक.
काय वाटतं दादा, कोणतं गाव तुमचं?
इथं मंगलनगर.
काय वाटतं कोण बनेल आमदार?
दिलीप दादा बोरसे.
कोण बनेल आमदार?
B J P.
काम केलंय त्यांनी?
भरपूर.
त्यांच्या कामावर समाधानी आहात?
हो.
ब्राह्मणगाव.
काय वाटतं कोण बनेल आमदार?
दिलीप बोरसे.
आहे वातावरण गावात?
वातावरण आहे बाबा, शेतकऱ्यांकडे ध्यान दिलं पाहिजे त्यांनी आता.
काय अपेक्षा आहे तुम्हाला नवीन आमदारांकडून?
काय नाही, काम चांगलं आहे बुवा.
कोणतं?
तिळवण. तिळवण.
काय वाटतं आमदार कोण बनेल यावेळेस बागलांचा?
ते नाही सांगता येणार बरं का.
तुतारी का कमळ?
ते काही सांगता येणार नाही.
मतदान तर करायचं आहे ना?
मतदान करू.
दादा, आपलं गाव कोणतं?
सटाणा.
काय वाटतं कोण बनेल बागलाणचा आमदार?
आपल्या बागलाण तालुक्यामध्ये शक्य शक्यतर आमदार साहेब दिलीप साहेबच चालू आहे जोरात. दिलीप साहेब.
विकास कामं केलीत का त्यांनी?
हो, हे पाहिजे सटाणे पुरं इथून तिथपर्यंत रस्त्याचे काम केलेले.
तुम्ही समाधानी आहात अशा कामांवर?
हो, समाधानी आहे.
जर ते पुन्हा आमदार म्हणून निवडून आले तर ते त्यांचा विकासाचा अजेंडा असाच राबवतील का?
हो, आम्हाला पूर्ण गॅरंटी त्यांच्यावर.
गाव कुठलं दादा?
गाव दादा आपला पाचोरा आहे, पण इथला आपला लहानपणापासून इथेच सटाण्यातच गेला आहे आपला.
मग काय वाटतं सटाण्यामध्ये विकास होतोय का नाही?
हो, एकदम व्यवस्थित.
कोण करतोय?
दिलीप दादा.
धन्यवाद.
कारण आम्ही आहे ना लहानपणापासून इथेच आहे आणि दिलीप दादा बोरसेच्या गावात पण गेलेले आहे आणि आम्ही फेरीवर फिरता भांडे विकता.
आणि सगळं त्यांचं पाहत आहे आम्ही. आणि
त्यांच्या नाव असं आहे, गल्ली गल्लीत रस्ता पण आणि व्यवस्थित कामं केलेले त्यांनी, सगळ्या चांगला व्यवस्थित.
आणि मुस्लिम बांधवासाठी कब्रस्तानसाठी पैसे पण त्यांनी दिले, जमात खाण्यासाठी पण पैसे दिले आणि ईदगासाठी पण त्यांनी पैसे दिले. म्हणजे ज्यांना सांगितलं तेव्हा ते मदत करून देतात, बिगर विचारता व्यवस्थित करतात ते त्यांचं काम. आणि मुस्लिम समाजाचा शक्यतर पाठिंबा असेल त्यांना असं वाटतंय मला. आमचं तर पूर्ण आहे. हो,
जातीवाद आणि असा काही विशेषवर कधीच त्यांच्या भाषण कधीच झाला नाही.
भाषण
इतक्या वर्ष आम आमची पण वय होती पण जातीवादमध्ये आज लोक कधी व्यवस्थित त्यांनी असा भाषण दिला नाही.
चुकीचं भाषण दिलेलं नाही असं म्हणणं आहे यांचं.
नाही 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 दिला.
दादा, आपलं गाव कोणतं?
दराने.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण असेल बागलाणचा?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
कामं चांगले केले.
दराण्यात काही कामं केलेत?
हो, रस्त्याचे कामं वगैरे.
रस्त्याचे कामं केलेले आहेत. तुम्ही अशा कामांवर समाधानी आहात?
हो हो, काम चांगलं आहे त्यांचं.
या मागे पण काही आमदार होऊन गेले, माजी आमदार होऊन गेले, त्यांनी काही विकास कामं केली होती का त्यांच्या काळात?
नाही, यांचं इतकं कमी झालं बा काम. दिलीप मंगळून चांगलं कामं केलेले आहे.
मग तुमची पसंती तुतारीला की कमळाला?
कमळाला.
गाव कोणतं?
सटाणा.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण बनेल?
आमदाराचे दो हे पाहू मग काय.
कोणाला मतदान करणार, तुतारीला की कमळला?
आता तर घडीच चालू राहिली. पुंगानी पुंगानी.
अच्छा, तुमचं तुतारीला. गाव कोणतं आपलं?
आराई.
काय वाटतं कोण बनेल आमदार यावेळेस?
कमळ.
कमळ. कोणतं?
आराई.
काय वाटतं तुम्हाला, कमळ का तुतारी?
कमळ.
दादा, आपलं गाव कोणतं?
आराई.
काय वाटतं कोण बनेल आमदार यावेळेस?
दिलीप बोरसे.
त्यांनी विकास कामं केलेत का आराईमध्ये?
हो.
तुम्ही समाधानी आहेत त्या कामावर?
हो, समाधान.
सटाणा पिंपळेश्वर रोड.
काय वाटतं कोण बनेल आमदार यावेळेस?
शंभर ने एकशे एक टक्के दिलीप बोरसे साहेब आमदार होणार म्हणजे होणार.
काय कारण?
त्यांनी खूप कामं केले आहेत.
काय काम केलं असं?
भरपूर भरपूर न सांगता येणारे कामं केले.
आणि माजी आमदारांनी काही कामं केली होती का आपल्या परिसरात, गावात?
काहीच नाही, काहीच नाही.
तुमची पसंती कोणाला?
शंभर टक्के एकशे एक टक्के बोरसे साहेब.
दादा, तुमचं गाव?
गौरव देवरे.
गाव कुठलं आपलं?
सटाणाच प्रॉपर.
काय वाटतं तुम्हाला?
बोरसे साहेबांनाच सगळ्यांनी आम्ही मत देणार आहे. आमचं पक्क फिक्स ठरलेलं आहे, बी जे पीलाच मतदान करणार आहे. विकास कामं सगळीकडे, रस्त्यांचे कामं व्यवस्थित चालले, त्यामुळे आम्ही बी जे पीच्या सोबत असणार आहे.
सटाणा.
काय वाटतं, कोण बनेल आमदार?
दिलीप मंगळू बोरसे.
केलेत विकास कामं?
शंभर टक्के.
निवडून आल्यावर परत आणि काही तरुण मंडळी जमलेली आहे, त्यांच्या मनात काय कौल आहे, त्यांना काय वाटतं बागलाणचा आमदार कोण झाला पाहिजे, आपण प्रत्येकाचं मत जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं गाव कोणतं?
सटाणा.
काय वाटतं, कोण बनेल आमदार?
दिलीप मंगळू बोरसे.
कामं केलीत त्यांनी?
हो, केलेले आहेत.
काय काम केलं असं एखादं?
आमच्या व्यायामशाळेला वीस लाख दिलेले आहेत. महादेव मंदिरला एक कोटी एकवीस लाख रुपये दिलेले आहेत त्यांनी.
काय वाटतं, कोण बनेल आमदार यावेळेस?
तर ज जनमतच्या मते दिलीप बोरसेच.
विकास कामं केली त्यांनी?
हो, भरपूर केले आहेत.
काय काम केलंय?
रस्ते, देवळांची.
वाटतं तुम्ही एवढे आता जुने जाणकार व्यक्ती आहात, आमदार येतात निवडून जातात, आश्वासनं देतात किंवा आश्वासनं देऊन निवडून येतात, पण विकासाची कामं अजेंडा ते असंच पुढे चालू ठेवतील का जर समजा बोरसे साहेब परत निवडून आले तर?
शंभर टक्के चालू ठेवतील.
ठेवतील. या ठिकाणी दादा आहेत, आपण गाव काय वाटतं, कोण बनेल आमदार?
सटाणा. दिलीप साहेब.
काय कारण?
खूप कामं केले आमच्या गल्लीत. व्यायामशाळाला वीस लाख रुपये दिले, रस्त्यांना दोन कोटी साठ लाख रुपये दिलेत आमदार साहेबांनी. आणि हा पहिले एका जणाचा किल्ला होता, आता फक्त त्याच्या फक्त पायऱ्या उरल्या आहेत. आणि आले किती गेले किती, संपला बरारा, आता फक्त आहे दिलीप साहेबांचा दरारा.
गाव कुठलं आपलं?
सटाणा.
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार कोण असेल?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
काम भरपूर केले त्यांनी.
पण आता सतरा उमेदवार आहेत, नवीन चेहरे आहेत, काही तरुण चेहरे आहेत, काय वाटतं की ते नाही का विकास करू शकत?
नाही, दिलीप बोरसे साहेबच.
सटाणा.
काय वाटतं, कोण बनेल आमदार?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
खूप कार्य कामं केलेले आहेत.
एखादं काम सांगता येईल त्यांचं, त्यांनी असं एकदम चा काम केलं की ते तुला खूप आवडलं?
व्यायामशाळा आमची पिंपळेश्वर रोडची केलेली.
या ठिकाणी काही महिला आहेत, घराकडे परतत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत, त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. तुमचं गाव कोणतं?
डोलबार.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण बनेल?
सांगा.
कमळ का तुतारी?
कंबळ.
कमळ. तुमचं गाव कोणतं?
आम्ही डोलबाराचेच आहे.
काय वाटतं यावेळेस तुतारी का कमळ?
कमळ.
ताई, तुला काय वाटतं, गाव कोणतं आहे तुझं?
डोलबार.
काय वाटतं, कोण बनेल आमदार यावेळेस?
कंबळच बनल.
तुमच्या गावात कामं केली त्यांनी?
मग
खुश आहात तुम्ही त्यांच्या कामावर?
खुश आहे.
पहिल्या आमदारांनी जास्त कामं केलीत का या आमदारांनी?
यांनी चांगले कामं केले ना आताच्या.
या ठिकाणी आठवडे बाजारामध्ये आपलं वडापावचं दुकान चालवतात तरुण मंडळ, तरुण व्यक्ती आहे, आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं गाव कोणतं?
सटाणा.
काय वाटतं यावेळेस तुतारी वाजेल की कमलचं फुल खिळेल?
कमल कमल.
कमळ. दादा, आपलं गाव?
आकतवाडे.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण बनेल बागलाण?
दिलीप मंगळू बोरसे.
आखतवाड्यात काही कामं झाली?
कामं केलेले आहेत ना.
काय कामं केली?
रस्ते चांगले केलेले आहेत. आनंदपूर जायकडं रोड आमच्या मळ्याच्या ठिकाणी केलेले, कामं चांगले केलेले आहेत.
तुम्ही पाच सात पंचवार्षिक बघितले असतील, आमदार निवडून आलेले असतील, काही पडले असतील, काही नवीन काही आमदार आले असतील, पण त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत कुठल्या आमदाराने ह्यापूर्वी काही कामं केली होती का? मग
नाही नाही, एवढे नाही बाप, एवढे कामं नव्हते, पण या मागच्या पाच वर्षात चांगले कामं झालेले आहेत.
मग तुमची पसंती कोणाला, तुतारीला की कमळला?
कमळला.
घेणार आहोत. आपलं गाव कोणतं?
अजमेर सौंदाणे.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण बनेल?
हो, आमदार काय चव्हाण सर नका, बोरसे बोरसे सर नका, चव्हाण हे दुसरं काय शे. <laughs> तीच रोट्याच्यांची आमली.
त्यापैकी कोण किंवा नवीन चेहरा आले, काय संधी?
नवीन पाहिजेल या ना.
मग नवीन मजार कोण पाहिजेत? सतरा उमेदवार शेत आता रिंगणात.
पाहूत ना कोणले मतदान करा ना ती.
तुमनं मतदान कोणले?
नाही, आम्ही नाही सांगणार.
बॅटले, तुतारीले का कमळले?
आम्ही शरद पवार पार्टीना माणसं आहेत.
आपण मावशींना विचारणार आहोत, आपलं गाव कोणतं?
दराने.
काय वाटतं कोण बनेल आमदार यावेळेस?
कमल.
जे लाडकी बहीण योजना आहे किंवा अर्ध तिकीटचा जो फायदा होतो बसमध्ये, तो महिला, याच्यामुळे तुम्ही महिला वर्ग खुश आहात?
हां, खुश आहे.
वाटतं का हे सरकार परत निवडून आल्यावर या योजना चालू राहतील?
हो.
दिलीप मंगळू बोरसे की दीपिकाताई चव्हाण?
ते मला सांगता येणार नाही, आज नाही, मला काहीच बोलता येणार नाही, आपल्याला काहीच बोलता येणार नाही.
अच्छा, या ठिकाणी दादा आहेत, आपण त्यांचं मन. आपलं गाव?
सटाणा.
काय वाटतं कोण बनेल आमदार?
दीपिका चव्हाण.
काय कारण?
शरद पवारचं हे आहे ना, राष्ट्रवादी का काँग्रेस पक्ष.
त्यांनी काही विकास कामं केली त्यांच्या कारकिर्दीत?
केलेले,
एखादं काम सांगता येईल त्यांच्या काळातलं काही?
भरपूर केलेले.
काय वाटतं काय चेहरा असेल यावेळेस बागलांच्या आमदारकीचा?
चेहराचा असं आहे की जवळजवळ दिलीप मंगळू बोरसे यांनी काम केलेले आहेत, हे तर पूर्ण बागलाण तालुक्याला माहिती आहे. पण मी असं नाही म्हणणार बा का ते निवडून येतील असं, पण त्यांचा कौल छान आहे. मी पण फिरलो आहे आजूबाजू, त्यांचं नाव छान आलं माझ्याजवळ, म्हणजे कामं केले हे म्हणून, बरोबर. बाकीचं जे वातावरण आहे तर आजच्या बागलांच्या अं, तालुक्यामध्ये अं, दिलीप मंगळू यांचं वातावरण टॉपला आहे, छान आहे. दिलीप मंगळूला किंवा दीपिका ताईला किंवा कोणत्याही पक्षाला देऊ शकत नाही, कारण मी स्वतः अपंग माणूस आहे. मी स्वतः अपंग माणूस आहे. आम्हालाही काहीतरी म्हणजे माझ्या याला आमचे जे बच्चू कडू आहेत, मी त्या पक्षाचा माणूस आहे. माझं मतच नाही, मतच नाही आहे.
बच्चू कडू यांच्याकडून पण उमेदवार दिला गेला, जयश्रीताई गरुड आहेत उमेदवार. काय वाटतं तुम्हाला?
मग मी तेच बोलतो ना, जय सा जयश्रीताई गरुड आहेत आमचे, जे आम्हाला आम्हाला महिने महिने सर्व अपंग बांधवांना आम्हाला पैसे मिळतात, तर याच्यामध्ये सुद्धा आम्हाला विचार करावा लागेल किंवा ते मत कुठं द्यायचं ते. पण जे कामानिमित्त तुम्ही मला विचारलं तर याच्यामध्ये आज बागलाण तालुक्यामध्ये आघाडीवर दिलीप मंगळू बोरसे हेच आहेत.
दादा, आपलं गाव काय वाटतं, काय वातावरण आहे दराण्या गावामध्ये, कोण मारेल यावेळेची बा आमदारकीची बाजी?
दराने. तुतारी.
काय कारण?
कारण तुतारीवाल्याने मस्त कामं केलेत. मग म्हणजे या वर्षी नव्हता तो, पण चांगलं कामं केलेत.
मागच्या वेळेस ते पंचवार्षिक निवडणुकीत निवडून आलेले होते, मग त्यांनी त्यांच्या काळात काही काम केले का आपल्या गावात? एखादं काम सांगता येईल आपल्याला?
रस्त्याचे सर्वच कामं केलेत.
चाळीस रस्त्याचे वगैरे कामं केले होते.
एकदम व्यवस्थित कामं केलेत.
तुमची पसंती कोणाला मग, कमळाला की तुतारीला?
तुतारीला.
त्यावेळेस आमदार कोण बनेल, तुतारी का कमळ?
कमळ.
तुम्हाला काय वाटतं?
कमळ.
तुम्हाला काय वाटतं?
कमळ. कमळ. कमळ.
आपलं गाव कोणतं ताई?
दराना.
काय वाटतं, आमदार कोण बनेल यावेळेस, तुतारी का कमळ?
का आता ते काय सांगता येई आम्हाला.
लाडकी बहिणीचे पैसे भेटतात?
हा.
कुठल्या सरकारने पैसे दिलेत लाडकी बहिणीचे?
काय माहिती, कमळ सांग राहणार.
मग तुमची पसंती कोणाला?
का आमचे पसंत कमळ.
तुमचं गाव कोणतं ताई?
कोकणी पाड, कोकणी पाड.
तुम्ही सर्व आरायचे आहात. काय वाटतं यावेळेस आमदार कोण बनेल, तुतारीचा की कमळचा?
कमल.
काय वाटतं ताई?
काय सांगू, कमळच वाटतो. कंबळ.
सरकार निवडून आलं तर लाडकी बहीण योजना चालू ठेवतील?
माग चालू ठेवते ना. हा, हा, चालू ठेवणं पाहिजे.
चालू ठेवली पाहिजे का? फायदा होतो का याचा?
माग होत आहे ना.
कोणतं आपलं?
भुयाने.
काय वाटतं, आमदार कोण बनेल यावेळेस, तुतारी का कमळ?
आता ते त्यांचं नशीब शेवटी.
त्यांचं नशीब आपल्या हातात आहे, त्यांच्या नशीब त्यांच्या नशिबात नाही. तुम्हाला कोण पाहिजे, कमळ का तुतारी?
कमळ.
लाडकी बहिणीचे पैसे भेटतात? खुश आहात?
हो.
सटाणा गावातील आठवडे बाजार येथील पिंपळेश्वर परिसर व मंगलनगर परिसरातील बाजार करण्यासाठी आलेल्या मतदारांचा कौल जाणून घेतलेला आहे. असेच कौल जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. कॅमेरामॅन गणेश पवारसह बागलाण वृत्तांतसाठी मी भैयासाहेब माळी, सटाणा.